नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आता गुरुपौर्णिमा येत आहे. प्रत्येक स्वामी भक्तासाठी गुरुपौर्णिमा हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी आपल्याला खूप जास्त सेवा करायची आहे. तसेच बघा, आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताला याचा अनुभव आहे. स्वामी आपल्या प्रत्येक सुख आणि दुःखात कायम आपल्या पाठीशी, जसं त्यांच्या वाक्याप्रमाणे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, त्याप्रमाणे ते कायम आपल्या पाठीशी उभे असतात. हा प्रत्येक स्वामी भक्ताला अनुभव आलेलाच असेल आणि म्हणूनच आपले स्वामींवरचे प्रेम, आपली श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी खूप छान सेवा करायची आहे. आणि हा दिवस कसा साजरा करायचा, तर बघा, सकाळी उठावे, घरातील सगळी साफसफाई, स्वच्छता करावी. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यासाठी स्वामींना पंचामृताने स्नान घालायचे आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पुरुष सुक्त किंवा स्त्री सुक्त म्हणू शकता. जर तुम्हाला येत नाहीये तर तुम्ही यूट्यूबवर लावून देऊ शकता. आणि तेही जर करायचे नसेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत तुम्ही स्वामींना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता पंचामृताने कोणाकोणाचं असतं की दही, तूप, साखर सगळं वेगवेगळं असतं, तर तसं करायचं नाही. पंचामृत म्हणजे सगळं एकत्र करूनच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींना व्यवस्थित पुसून वगैरे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यांना त्यांच्या आवडीचं हिना अत्तर लावायचं आहे. या दिवशी आवर्जून त्यांच्या आवडीचं हिना अत्तर तुम्ही त्यांना लावायचं आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आरती कोणतीही करा, तुमच्या आवडीनुसार कोणतीही आरती करू शकता. म्हणजे आरती म्हणजे काय, तर आपण स्वामींना आर्ततेने हाक मारत असतो, तर हाच त्या आरतीचा अर्थ असतो. त्यामुळे तुम्ही कोणतीही आरती केली तरी चालते, हीच केली पाहिजे तीच केली पाहिजे असं काहीही नाही. आरती झाल्यानंतर आरतीच्या अगोदर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य सांगायचं राहून गेलं. आरतीच्या अगोदर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य कोणता दाखवावा, कोणताही दाखवा. स्वामींना फक्त सेवा प्रिय आहे. तुम्हाला तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दाखवू शकता, जे करणं शक्य होईल ते. तरीही स्वामींना काय आवडतं, तर स्वामींना बेसनचे लाडू, पुरणपोळी, त्यानंतर खीर, कोणतीही खीर, रव्याची, गव्हाची किंवा तांदळाची, शेवयाची कुठलीही खीर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे बेसनचे लाडू, मसाला खिचडी, मसाले भात सर्व आवडते, भजे आवडतात. तुम्ही कुठलाही पदार्थ त्यांना नैवेद्य म्हणून करू शकता. त्यानंतर नैवेद्य झाल्यानंतर सेवा कोणती कोणती करायची, तर त्यासाठी तुम्हाला हे बघा, ज्यांचं पारायण होतं, 21 पारायण, 7 पारायण, 11 पारायण स्वामी चरित्र सारामृताचे, त्यांची या दिवशी सांगता येणार. सांगता कशी करायची ते मी पुढे सांगतेच. परंतु ज्यांना पारायण करणे शक्य झाले नाही सारामृताचे, त्यांनी या दिवशी एक दिवशी तरी तुम्ही स्वामी चरित्राचा पूर्ण पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय आवर्जून वाचा.
त्यानंतर पूर्ण दिवसभरात तारक मंत्र एकदा तरी म्हणा. म्हणजे सकाळपासून तुम्हाला जशी जमेल तशी गॅप देऊन देऊन तुम्ही दिवसभर कधीही स्वामी सेवा करू शकता. तारक मंत्र दिवसातून एकदा तरी म्हणा. स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा. त्यानंतर गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय वाचा. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. म्हणजे या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता गुरुपद कसे घ्यायचे, तर गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, लाल गुलाबाचं फूल लागणार आहे आणि खडीसाखर लागणार आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही केंद्रात मठात जाऊन सुद्धा गुरुपद घेऊ शकता. पण जर तुम्हाला केंद्रात मठात जाणे शक्य होत नसेल तर तुम्ही घरी सुद्धा गुरुपद घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही नारळ घ्यायचा आहे, नारळावर गुलाबाचं फूल, खडीसाखर ठेवायची आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे, हे परब्रह्म श्री श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु आहात. तुम्ही माझा योग्य सांभाळ करावा आणि मला योग्य मार्ग दाखवावा आणि माझे हे गुरुपद स्वीकारावे, अशी श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे. त्यांना मुजरा करायचा आहे आणि आपले गुरुपद स्वीकारायचे आहे. ज्यांनी 21-11 असे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलेले आहेत त्यांनी सांगता कशी करायची, तर सांगितल्याप्रमाणे सगळी पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वामींच्या आवडीचा नैवेद्य, आरती सगळं करून घ्यायचं आहे. आणि या दिवशी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे गरजू किंवा गरिबांना दान करायचं आहे. या दिवशी केलेलं दान खूप पुण्याचं समजलं जाते, याचं खूप पुण्य तुम्हाला लाभणार आहे. त्यामुळे आवर्जून तुमच्या इच्छेप्रमाणे, क्षमतेप्रमाणे तुम्ही आवर्जून थोडंसं तरी दान या दिवशी करा. ते कशाही प्रकारात, कपड्यांचं करू शकता तुम्ही, अन्नाचं करू शकता, कसंही तुम्ही दान करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आपल्याला सगळ्यांना गुरुपौर्णिमा खूप आनंदात साजरी करायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.